आपण पाहत आहात Satyadarshan News.
हिंदू आक्रोश मोर्चात प्रक्षोभक भाषण, नितेश राणे आणि टी राजासिंग यांच्यासह इतर 10 जणांवर गुन्हा दाखल. श्री सुधाकर महादेव बहिरवाडे, सकल हिंदू समाज समन्वयक यांच्यासह आमदार श्री नितेश नारायण राणे, आमदार श्री टी राजासिंह व मंचावरील उपस्थित इतर 8 ते 10 पदाधिकाऱ्यांवर हिंदू जनआक्रोश मोर्चात भाषणादरम्यान आतील आरोपींनी संगनमत करून आमदार श्री नितेश राणे यांनी भाषणादरम्यान प्रक्षोभक भाषण करून मुस्लिम धर्मीयांच्या भावना दुखावतील व दोन जातीय धर्मामध्ये तेढ निर्माण होईल व प्रक्षोभक भाषण करून सभेस दिलेल्या परवानगीतील अटी व शर्तीचा भंग करून माननीय पोलीस आयुक्त शहर यांच्या भादवी 153 अ, 295 अ, 188, 34 महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सहपोलीस निरीक्षक TD. Gadge, Jail Road police station हे करीत आहेत.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.